त्यांनी आपल्या इथं आले तेव्हा काय म्हणले, बा दाजी सात ते आठ वेळेस तिला भरवलं, दोन वेळेस तिची खोळ धुतली
हां. बरं.
हं.
म्हणले. डॉक्टर म्हणला आता ही खाटकाला शिकावं लागते, तिला गाभण
काय बोलता?
तिला रा राहत नाही राहणार नाही म्हणून.
राहणार नाही.
कारण आठ वेळेस ट्राय केले.
ते व्हिडिओ बघून रिक्सवर आले आपल्या इकडं.
हां, हां.
ती एक ते दीड महिन्यात तिला वाप आले आणि पहिल्या डोसमध्ये तिला आपलं जसं मिल्क चार्जर चालू केलं, पहिली बकेट संपण्याच्या आधी ती गाभण राहिली.
हां. तर एकंदरीत तुमचा तो खर्च किती झाला असेल?
पाच सातशे रुपये एका टायमाला होते. फळं धुयाची म्हणल्यावर एक हजार एक रुपये सगळं, सगळंच.
बरोबर आहे. म्हणजे एक जर दहा वेळेस जरी तुमची गाय भरली तुम्ही, बरोबर आहे?
हां, दोन हां. हो, हो.
म्हैस भरली, तरी ते पाच हजार रुपये, पाचशे रुपयांनी जरी तरी पाच हजार ते.
ती म्हणले तर पाच हो, पाच हजार रुपये सर ते पैसे गेलेले काय वाटत नाही.
<chuckles>
पण ते जनावर कसं होतं आमचं सोनं होतं. पहिला दुभत्याला तिनं सात लिटर टायमाला दूध दिलं.
हां.
आणि ते आम्हाला वा वाटलं बा आता हे असं जनावर जर आपण दिलं, तर मग आपल्या धंदा करण्यात काय मजाच नाही.
हां.
मग तिला गाभण राहायसाठीच आमचे प्रयत्न होते.
बरोबर आहे. म्हणजे नक्की ते सात हजार रुपये ते गेले.
सात हजार.
बरोबर आहे. आणि वर जवळ-जवळ वर्ष दोन वर्ष तुम्ही ती काय केली, अंगावर सांभाळली.
हो, हो.
ती आता.
ती वर्षाकाठी जर आपण जरी तिचं पन्नास हजार रुपये जरी दूध धरलं, पन्नास हजाराचंच धरलं फक्त, तरी ते पन्नास आणि पन्नास एक लाख रुपये झाले.
हां, हो, हो. हो, हो. एक लाख रुपये नुकसान आहे.
आणि हे सात म्हणजे जवळ-जवळ एक लाख दहा हजार रुपये तुमचं नुकसान झालं.
नुकसान झालं.
पण तुम्ही मिल्क चार्जर किती रुपयाचं चारलं आणि
सर आम्ही चार पाच हजार रुपयाचं महिन्याला मिल्क चार्जर चालतो. तिला वर्षाचं एक नऊ दहा हजार रुपये समजा धरा, दहा हजार रुपये.
हां.
पण ते दहा हजार रुपये खर्चून ते जनावर रिपीट यायले ना, म्हणजे आपल्या इथे यायला ही मेन गोष्ट आहे.
बरोबर.
आणि तिथं आम्ही बघून ती गाभण निघाल्यामुळं सगळ्या म्हशी आम्ही पाळ म्हणजे खाटकापासून दोन म्हशी आणल्यास मी.
हां.
म्हणजे ते खाटकालाच देणार होते शेतकरी, त्याला म्हणलं बा खाटकाला देण्यापेक्षा मला द्या.
घेऊन आले तुम्ही? हां. ते गाभण राहत नव्हत्या.
हां, गाभण राहत नव्हत्या. मग तिला आम्ही भरिली, आता ही खाल्ली गाभण निघाली आणि हिला समजा दोन्ही पुन्हा दोन्ही टाईम दूध आहे.
हां. हां.
त्याच्यात दोन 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 दोनच लिटर दूध होतं.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आणली त्यावेळेस.
हां, त्या दिवशी.
हां.
आणि तिची एकदम तब्येत अशी डाऊन, चारा खात नव्हती, काही नाही.
बरं.
आमच्या इथं आल्यावर एक आठ दिवसाला त्याला व्हिडिओ दाखवला. ते आता तर तिच्यात जमीन आसमानचा त्याला सुद्धा ओळखू आलं नाही मै म्हैस आहे म्हणून. पलीकडची जी म्हैस आहे त्याला तिच्या इथं तीन तीन लिटर दूध होतं, साडेचार पाच लिटर दूध द्यायली पार्टी असं.
हां.
आणि पुन्हा गाभण राहिल्या.